झटपट बनणारी ही पनीरची रेसिपी खास तुमच्यासाठी. तर पा तेल ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे मोहरी घालून घ्यायचं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची कट केलेली, नंतरनं एक कांदा पूर्ण बारीक कट केलेला, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ. याला व्यवस्थितपणे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. मग ॲड करायचं टोमॅटो. टोमॅटो ॲड केल्यानंतर या दोन्हीला व्यवस्थित शिजू द्यायचे. शिजल्यानंतर ना आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाणी. पाणी ॲड करून आपल्याला याला व्यवस्थित शिजू द्यायचं. याच्यावरती झाकण झाका आणि याला शिजून घ्या. आणि अशी ग्रेव्ही व्यवस्थित तयार झाली की याच्यामध्ये जे काही पनीर तुम्ही बारीक करून घेतले त्याला मिक्स करा. तुम्ही खिसून देखील घेऊ शकता. आणि मग याला व्यवस्थित दोन मिनिट शिजू द्या. शिजल्यानंतर ना याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घाला आणि तुमची भाजी तयार आहे. एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा.